नमस्कार, मी आहे आपल्यासोबत संजना आणि आपण पाहत आहात कोकण संध्या टीव्ही न्यूज. चला तर मग वळूया आजच्या आपल्या ताज्या घडामोडींकडे. आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते आमदार चषकचं अनावरण, दुचाकीसह 2 लाखांपर्यंत आकर्षक बक्षिसे. तरुणांच्या मनातील प्रेरणास्थान विक्रांतदादा पाटील आमदार झाल्यानंतर त्यांच्याच नावाने युवकांसाठी भव्य चषक भरवावा अशी अपेक्षा पनवेलकरांची होती. त्यानुसार येत्या 14, 15 आणि 16 फेब्रुवारीला कामोठे येथील दिबा पाटील साहेब मैदानावर विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानतर्फे भव्य आमदार चषक होणार आहे. विधान परिषदेचे आमदार तथा युवकांचे प्रेरणास्थान विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते स्पर्धेच्या चषकाचं अनावरण करण्यात आलं. 3 दिवस होणाऱ्या स्पर्धेत विजेत्यांना प्रथम 2 लाख, द्वितीय 1 लाख तर तृतीय पारितोषिक 50,000 रुपये दिलं जाईल. मालिकावीरास दुचाकी तर उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाजाला सायकल बक्षीस रूपात दिली जाईल. सक्षम युवक देशाचं भवितव्य घडवितात. युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही विविध उपक्रम येणाऱ्या काळात राबविणार आहोत. आमदार चषकमध्ये जास्तीत जास्त युवकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आमदार विक्रांत पाटील यांनी केलं. प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल बोर्डे स्पर्धेचं आयोजन करत असून मालिकावीरसाठी शिवसेना पनवेल तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे सहकार्य करत आहेत, अशी माहिती आयोजकांनी दिली. यावेळी विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल बोर्डे, निशांत गोयल, संदीप डोंगरे, रुपेश बोर्डे, स्वराज देसाई, विजय पगारे, नितीन पगारे यांच्यासह मित्रपरिवार आणि पत्रकारही उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel. या बातमीसह आम्ही आपली रजा घेत आहोत. अशाच ताज्या घडामोडी आणि अपडेट जाणून घेण्यासाठी आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. नवनवीन घटना आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी नितीन जोशी, कोकण संध्या न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पनवेल शहरामध्ये विधान परिषदेचे आमदार म्हणून निवड झाल्यानंतर विक्रांत दादा पाटील प्रतिष्ठान यांच्यातर्फे 14, 15, 16 या दिवशी कामोठे शहरामध्ये क्रिकेट मॅचेसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भामध्ये जे काही बक्षीस वाटप आहे, तर त्या बक्षीस वाटपाचं आज जे बक्षीस या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत, तर त्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत विक्रांत दादा आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा, या मॅचेस जे आयोजित केले याबद्दल काय सांगाल?
पनवेल परिसरामध्ये आमच्या युवा शक्तीला क्रिकेटचं असलेलं आकर्षण आणि अनेक युवा जे टॅलेंटेड युवा आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना मोठ्या दर्जाच्या क्रिकेटमध्ये एक प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा यासाठी विक्रांत पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार चषकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचे विक्रांत पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुलजी बोर्डे, त्यांचे सगळे सहकारी यांनी या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे आणि संपूर्ण भागातले युवा, आमची सगळीच युवा शक्ती त्या ठिकाणी एकत्रित व्हावी, कुठेतरी त्यांच्यामध्ये विचारमंथन व्हावं आणि शेवटी एक विकसित महाराष्ट्र, एक सुपर पॉवर भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर त्यात आपल्या युवा शक्तीचं योगदान खूप महत्वाचं आहे. युवांच्या सहभागितेशिवाय एक ताकदवर देश बनूच शकत नाही आणि त्यामुळे असे विविध उपक्रम त्या ठिकाणी आम्ही साकारतोय. आमदार म्हणून संधी मिळाल्यानंतर आमदार चषक साकारला जावा असं आमच्या सगळ्याच युवा मित्रांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे हा आमदार चषक आता आपण साकारतोय. असे अनेक उपक्रम येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या युवा शक्तीसाठी, आमच्या माता भगिनींसाठी, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी, सगळ्याच कष्टकरी वर्गासाठी असे अनेक उपक्रम येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही साकारणार आहोत. मग आमची वेगवेगळी प्रतिष्ठानं असतील, संघटना असतील किंवा आमची भारतीय जनता पार्टी परिवार असेल, अशा माध्यमातून अनेक कार्यक्रम आपण साकारणार आहोत. 14, 15, 16 फेब्रुवारी रोजी हे सामने आमदार चषकच्या माध्यमातून कळंबोलीच्या मैदानावर साकारले जाणार आहेत आणि या निमित्तानं सगळ्याच युवा शक्तीला एक आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे की या माध्यमातून आपण या सामन्यांमध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्यावा. ज्यांना सहभाग घेणं शक्य नाही त्यांनी सामन्यांचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी यावं आणि त्या माध्यमातून कुठेतरी आपली एकमेकांशी नाळ जोडली जावी, परिचय व्हावा, संवाद वाढावा आणि त्या माध्यमातून समाजसेवेचा घेतलेला हा वसा आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे पुढे घेऊन जावा ही आमची भावना आहे आणि त्यामुळे हे सामने.